तुला काय म्हणते?
दीदी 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 दीदी.
दीदी म्हणते तुला. त्याला दूध देऊया काय? सोड ना, तसं नको करूस. मया कर, मोतीची कशी करतेस तशी तशी कर त्याला. सोड त्याला, त्याला सोड.
मम्मा.
धरा त्याला दुधू द्या. हां बोल बोल त्याला, पी म्हणाव दुधू. तू हात काढ, तू हात काढ, पिते ते दुधू.
मम्मा बघते मला बोलते.
काय म्हणतोय तुला ते शिटू? शिटू कसं बोलवतं तुला?
दीदी दीदी.
इकडे बघ, कसा आवाज देते तुला? दीदी कसं बोलतं तुला?
दीदी दीदी दीदी.
असं बोलतंय वे. हात लावू नको, चावेल ते.
कुठं जाते तू? कुठे?
अरे ते दुधू पिताना का नाही, खाऊ खाताना तसं कॅटला करायचं नाही, मग कॅट चावतो. त्याला वाटतंय की ही माझं दुधू पिते.
कुठं जाते? कुठे कुठे?
स्वीटू दीदी म्हणेल माझं दुधू पिते.
मग कुठं जाते तू? कुठे कुठे?
नाही चावत,
हा, कुठं जाते तेव्हा नाही आवड मम्मा मला.
नाही चावत. मग त्याला एक गाणं बोल ना स्वीटीला, पापा की बोल ना, मम्मा का मम्मी की रोटी गोल गोल. स्वीटू त्याला गाणं बोल ना एक.
मम्मी तू होती गोल गोल, पप्पा तू पैसा गोल गोल, तू भी गोल मेरी गोल, साली दुधा गोल गोल गोल, मम्मी तू होती गोल गोल, पप्पा तू पैसा गोल.
आणि ते सुंदरा सुंदरा ते ते गाणं बोल ना.
हे मम्मा, ती मला चावता दोला मला रूम तुझा.
नाही नाही, बोल बोल, त्याला आवडते बघ. त्याने दूध सगळं पिलं का नाही? हात काढ कानाचा, कानाला हात लावू नकोस. तुला आवडतं काय स्वीटू कॅट?
हा मम्मा.
आवडतं? बोल ना मग कॅटला गाणं. हे सुंदर. असं नाही करायचं कॅटला, असं नाही करायचं प्रिशू. बघ ते भीतय तुला. पी म्हणाव, पी सगळं दूध पी. मारू नको, बघ गेलं. अरे मारू नको, चावेल तुला पिलो. पी म्हणाव, पी पी पी.
अरे मम्मा दिया.
अरे मारायचं नाही मग, असं नाही करायचं, असं नाही करायचं प्रिशू.